नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. काय सांगायचं राव, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातला भोगावती नदीचा पूर म्हणजे पावसात एक धडकी भरण्याचा अनुभव म्हणा की. पण जसा तो वाढतो तसा एक एक दिवस जाताना कमी पण होतो की राव. हळदीचं दत्ताचं मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलं बघा. भोगावती नदीला डोंगरदरी जास्त जो त्यात होते कसं माहितीये काय, जोरदार पावसामुळे डोंगरातील पाण्याचा जोर नदीत जास्त हो. हे पूर बघून पर्यटक काय म्हणतात बघा की.
मी हळदिया धरणावर आहे. आणि असला पाऊस जोरात चालू आहे आणि हळदिया धरणावरती एवढं पाणी आलंय, भरपूर पाणी आले हळदिया धरणावर.
एक नंबर. वहिनी, तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा, पावसात तुम्ही फिरायलाच आहे, काम करायला नेमकं?
नेमकं आम्ही आता सध्या फिरायला आलोय, तर भारी वाटलं हळदीचं पाणी बघून.
चालते चालते चालते.
प्रतिक्रिया कशी वाटली तर सांगा की राव. सुरुवातीला पाण्याचा प्रवाह जरा भरातच असतो, पण काही तासात नदीच्या किनाऱ्यावर सुद्धा पाणी ओसंडून व्हावं लागतं राव. त्यामुळे शेत, रस्ते, पूल, काही घरेही पाण्याखाली जातात की राव. पाटसुरूंची प्रतिक्रिया ऐका की राव, काय म्हणतात.
आता निघालोय बघा.
बघा तरी जरा.
हो काय? मग कुठली गाडी असते तुमची?
आयशर आहे.
आयशर आहे. मग इथनं डायरेक्ट कोल्हापुरातून डायरेक्ट तिकडे?
गोकुळ कोल्हापुरातून पुणे दिल्ली.
मग आता कधी येणार परत तुम्ही?
आता आज गेलो की उद्या दुपारी.
मग हे सगळं कष्टाचं काम आहे.
होय होय.
ड्रायव्हरांचं सेवा मोठी सेवा आहे आणि ती एक प्रपंच चालतोय, त्याचं घर चालतंय ड्रायव्हरांचं.
सेवा आहे, सेवा.
आणि ड्रायव्हर आहेत तर म्हणून आपला भारत पण आहे आणि महाराष्ट्र आहे.
ड्रायव्हिंगमध्ये आपल्या प्रामाणिक काम करणाऱ्याला फरक नाही.
आणि हे चांगलंच काम आहे सगळं. बरोबर.
भरपूर काम आहे. ड्रायव्हर आता आमच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की ड्रायव्हर मिळत नाही आम्हाला. समजा उद्या सुट्टी घ्यायची असेल तर आधी 2 दिवस जर त्या ड्रायव्हरचा बंदोबस्त करावा लागतो.
बरोबर.
ड्रायव्हिंग करणारे भरपूर आहेत, पण लोकांना काम करायला नको.
बरोबर बरोबर.
आणि ड्रायव्हिंगमध्ये भरपूर काम आहे, त्या लोकांना नोकरी बघायची गरज नाही.
बरोबर.
आयुष्यभर म्हणजे तू अगदी त्याच्या ताकदीपर्यंत काम करू शकतो.
बरोबर.
ड्रायव्हिंग म्हणजे धंदा वाईट नाही, पण लोकांनी त्याचं
फक्त शरीर पण आपल्या ड्रायव्हरांनी फक्त जपायला पाहिजे.
जपायला पाहिजे.
मार्गाला न लागता आपलं ड्रायव्हिंग आपलं आणि कुटुंब
राहून जर काम केलं तर त्यासारखी नोकरी नाही.
बरोबर.
आणि तुम्ही दोन्ही करू शकताय, स्वतः मालक पण काम करू शकताय आणि तुम्ही दुसऱ्याला काम पण देऊ शकताय.
बरोबर.
दोन्ही गोष्टी आहेत ड्रायव्हिंग मध्ये चांगल्या गोष्टी आहेत. आणि सगळंच बघायला मिळतंय, फिरायला मिळतंय.
हे सगळ्यात आनंद आहे सगळ्यात.
हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. लोक पैसे देऊन फिरायला जातात, तिथं न पैसे देता फिरायला मिळतंय. या भरपूर गोष्टी आहेत, तर लोकांनी ह्या जपल्या पाहिजेत.
बरोबर, चांगला आहे. चला, तुमच्या कामाला खरोखर
आता सध्या पूर परिस्थिती आहे, लोकांनी पण सावध राहिलं पाहिजे.
चला, चालते, नमस्कार.
हे काय वाहन चालकाचं मनोगत होतं. अहो, त्यांची पण जबाबदारी मोठीच आहे. एवढी वाहनं आपल्या देशामध्ये असू दे, महाराष्ट्रात चालतात फक्त ह्यांच्यामुळेच की राव. आणि ड्रायव्हर म्हणजे काय हे मला तर 100% कल्पना आहे. कारण मी परवा पंढरपूरला गेलतो, दुपारी जे ड्रायव्हिंगला बसलो ते दुसऱ्या दिवशी दुपारी थांबलो, म्हणजे साधी एक मिनिट पण झोप मला नाही. त्यावेळी मला समजलं वाहन चालक म्हणजे काय. कुठं पायात गोळ्या येतात, कुठं खांदा दुखतोय. तर हे वाहन चालकाला सांगून चालत नाही हो, कारण त्यांचे घरचे कुटुंब त्याच्यावर सगळं अवलंबून असते. पोरांचे शिक्षण म्हणा, काय खर्च असेल. अहो, जीवनच असं आहे हो, काय करायचं काय सांगा की राव. खेड्यातलं जीवन कसं असते बघा, कुत्रं कसं भुकाले बघा की मला. सगळी फिरायला जात आहे, कोण वैरणला एक जाते. आमचं वैरणा मित्र निघाला.
काय करायला निघालाय ठाण्याला? तर एवढ्या पाण्यात नाही.
सावधानता बाळगावा खरे. चला नमस्कार. कारण कसं सरपतीतून बाहेर आलेलं असतात पाण्यातनं, कारण ते भीतीपोटी सगळे फिरत असतात. त्यांचा चावायचा काय दोष नसतो. कधी पण प्राणी जे हल्ला करतात ते भीतीपोटीच करतात. हे आमचा नदीचा पूर कसा आहे बघा की महादेवाची पिंड आणि नंदी आणि दत्ताचं मंदिर पूर्ण पाण्याखाली गेले बघा. आणि आम्ही त्याच कट्ट्यावर उड्या मारतोय. लय मजा येते राव त्या नदीला. आणि त्या नदीत पुरात पोहायचं म्हणजे काय विषयच वेगळा हो, म्हणजे आनंद. पाणी वाढायला की भीतीचं वातावरण तयार होतं. पाणी किती वाढेल, कुठं नुकसान होईल, काय अंदाजच लागत नाही राव. त्यावेळी जनावरं, लोक, साहित्य सुरक्षित स्थळी हलवलं जातं. आमची नदी जरा लांब असल्यामुळं एवढा काय प्रॉब्लेम येत नाही. तरी पण आमच्या शेजारची जी गावं आहेत, सवडीला असू दे, आरे असू दे, तिथे तर सतर्क इशारा अगोदरच दिला जातो. त्यावेळी गाड्या थांबतात, गाडी जायतच नाहीत कुठे ना, शाळा सुट्टी असतात. आणि महत्वाचं टार्गेट फक्त साहित्य सुरक्षित स्थळी हलवणं आणि माणसासनी वाचवणं हेच असतं. मी तसं 2 दिवसाचा व्हिडिओ घेतलेला आहे खरं. त्याच्या अगोदर 2 दिवस दत्ताच्या मंदिराच्या वरती पाणी होतं, त्यावेळेस शूटिंगच मला करायला आलं. फक्त पूर ओसरताना त्याचाच व्हिडिओ माझ्या फुटेज आलेला आहे. आता तुम्हाला इथं नंदी दिसतोय बघा, नंदी पाण्याखाली पूर्ण गेलेला बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंदी क्लिअरच दिसेल. हात जिथे घातला आहे तिथे नंदी आहे बघा. तो विषय कसा आहे, तो वाढतो सुद्धा तसाच एक एक दिवस जाताना कमी पण होतो. म्हणजे आपण पूर वाढल्यापासून ते कमी होईपर्यंत हे दृश्य आणि परिस्थिती आपण बघालो. आता नंदी झाली आमची शंकराची पिंड आहे बघा. इथे शंकराची पिंड तुम्हाला दिसते आता बघा, ती सुद्धा पाण्याखाली गेली की. तर तुझी चड्डी दिसते रे. नको नको, बरोबर बरोबर.
अरे नाही.
हे नको नको, त्याच नको वरती.